छायाचित्रकारांनी टिपलेलं विश्व अनुभवण्याची मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्तानं ठाणेकरांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील चार दिवसात हे प्रदर्शन पाहावं असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार प्रताप सरनाईक यांनी आज सकाळी केलं. यावेळी आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मीनल पालांडे, ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे तसंच निलेश पानमंद, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर आदी पदाधिकारी तसंच ज्येष्ठ छायाचित्रकार दीपक जोशीही उपस्थित होते. या उद्घाटनानंतर आमदार प्रताप सरनाईक आणि आमदार निरंजन डावखरे यांनी संपूर्ण प्रदर्शन पाहिलं आणि छायाचित्रकारांचं कौतुक केलं. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्तानं सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे करण्यात आले. ठाणे महानगरपालिका ही सांस्कृतिक क्षेत्रातही नेहमी आघाडीवर असते. धर्मवीर आनंद दिघे आणि वसंतराव डावखरे यांनी रुजवलेली ही संस्कृती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे कायम ठेवली आहे. त्यामुळेच असे चांगले उपक्रम आयोजित केले जात आहेत. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानंही हा चांगला उपक्रम हाती घेतलाय. या प्रदर्शनाची ख्याती देशभर पसरावी अशा शुभेच्छा यावेळी आमदार प्रताप सरनाईक यांनी दिल्या. छायाचित्र काढायला मेहनत लागते, नेमका क्षण टिपणं हे कौशल्य आहे. त्याचंच प्रत्यंतर आज पुन्हा हे प्रदर्शन पाहताना आलं. छायाचित्रकारांना व्यवसायाचं संरक्षण मिळावं यासाठी महापालिका आणि सरकार यांनी विचार करावा अशी सूचना आमदार निरंजन डावखरे यांनी यावेळी केली. छायाचित्रकारांच्या कलेला प्रोत्साहन मिळावं यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आले. स्पर्धा घेण्यात आली आहे, त्याला देशभरातून चांगला प्रतिसादही लाभलाय. आता नागरिकांनी ही कला प्रत्यक्ष भेटून देऊन पाहावी असं आवाहन ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी यावेळी केलं. या निमित्तानं घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन गट होते. शिवाय महाविद्यालयीन गटही होता. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सो सोहळा मंगळवारी वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता होणार आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले हे प्रदर्शन आजपासून मंगळवारी वीस ऑगस्टपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री नऊ या काळात नागरिकांना पाहण्यासाठी विनामूल्य खुलं आहे.
मागच्या वर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे महापालिका आयोजित छायाचित्र वर्ल्ड फोटोग्राफी दिनानिमित्त आपण फोटो कॉम्पिटिशन आणि फोटो एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये. या इव्हेंटला, या एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पा पाठवले आहेत. त्या फो फोटोमध्ये वेग वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटो फोटोग्राफी आहे, स्टेप आपल्या राज्य राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे शिष्ट पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याला देखील उत्तुंड प्रचंड प्रतिसाद भेटला आहे. आणि ह्या माध्यमातून आपण आपल्या शहरातील जे फोटोग्राफर आहेत आणि उदयोन्मुख फोटोग्राफर आहेत त्यांना एक सं शिकण्याची संधी दिलेली आहे. तर त्या संधीचा या फोटोग्राफर्स फोटो एक्झिबिशनचा ठाणेकरांनी जास्तीत लाभ घ्यावा, त्यांनी येऊन हे प्रदर्शन बघावं. वेगवेगळ्या अँगलमधून काढलेले वेगवेगळे फोटो आहेत ते त्यांनी पाहावे अशी मी त्या सर्वांना आवाहन करतो.
सामाजिक चळवळीतील कार्य करणारे प्रामाणिक ज्येष्ठ नेते यल्लप्पाजी गायकवाड आणि मोहविद्यालयमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षिका डॉक्टर प्रतीक्षा बोर्डे यांच्या हस्ते महात्मा ज्योतिराव फुले चौक नामफलकाचं अनावरण करण्यात आले. समता मानव सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धनाजी सुरोसे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करून या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली. साईनाथ नगर प्रवेशद्वार, भीमनगर, वर्तकनगर या ठिकाणी घाणीचं साम्राज्य होतं. त्या जागेवर स्वच्छता राखून सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांचा अर्धाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित करून परिसर सुशोभीकरण करावं अशा आशयाचं पत्र वर्तकनगर प्रभाग समिती ठाणे महानगरपालिकेस दिलं होतं. या मागणीस जर सहकार्य न मिळाल्यास सामाजिक कार्यकर्त्यांची समिती गठीत करून त्या जागेवर ठरवलेला संकल्प पूर्ण केला जाईल याची कल्पना देऊन पुढील सामाजिक कार्याच्या मदतीसाठी त्यांनी जनतेला आव्हान केलं होतं. तसंच काल रात्री बारा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत शेकडो लोकांनी सोशल मीडियाद्वारे आणि प्रत्यक्ष कॉलद्वारे आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो. तसंच पुढे असंच प्रेम आमच्यावर राहू द्या असंही त्यांनी सांगितलं. तर बोर्डे मॅडम यांनी या कार्यक्रमाविषयी माता सावित्रीमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महामानवामुळेच आम्हा महिलांना जगण्याची नवसंजीवनी मिळाली असून यापुढे आपण जे समाज उपयोगी कार्यक्रम कराल त्यासाठी आपल्याकडून जी मदत लागेल ती आपण करू असं त्यांनी आश्वासन दिलं.
या कार्यक्रमात व्ही जी सकपाळ गुरुजी, कवी वसंत हिरे, ज्येष्ठ विचारवंत हेमंतजी तायडे, रिपब्लिकन सेनेचे ठाणे शहर संघटक स्वप्नील पगारे आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण सोनावणे, अनिल दाभाडे, सुभाष भोईर, राहुल सोनावणे, अफाक अन्सारी आणि सुधाकर यांनी विशेष मेहनत घेतली. वर्षानुवर्षे ठाणेकरांना प्रतीक्षा असलेल्या ऐतिहासिक ठाणे अंतर्गत मेट्रो प्रकल्पाला काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या योजनेला मंजुरी मिळाली असून लवकरच ही महत्त्वाकांक्षी योजना मार्गी लागणार आहे. अंतर्गत मेट्रो प्रकल्प हा ठाणे शहरासाठी ऐतिहासिक प्रकल्प असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तसंच या प्रकल्पाला मंजुरी दिल्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत. या प्रकल्पामुळे ठाणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार असून पायाभूत सुविधांच्या बाबत हे शहर सुसज्ज शहराच्या यादीत झळकणार आहे. या प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यामुळे ठाणेकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेही आभार मानलेत. सुमारे बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या आणि एकोणतीस किलोमीटर अंतराच्या या प्रकल्पात बावीस स्थानकं आहेत. या प्रकल्पामुळे मूळ ठाणे शहरातील वाहतूक कोंडी दूर होण्यास मदत मिळणार आहे. Naupada, Wagle estate, Dongripada, Hiranandani estate, Kolshet आणि साकेत या भागातून ही रिंग मेट्रो रेल्वे जाणार आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प महामेट्रोच्या माध्यमातून उभारण्यात येणार असून त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार समसमान निधी उभारणार आहे. या प्रकल्पाची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली असून साधारणतः दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. या प्रकल्पाचा लाभ अंदाजे सहा पूर्णांक सत्तेचाळीस लाख प्रवाशांना मिळणार आहे. भाजपा आणि विश्वास सामाजिक संस्थेतर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेत महिलांनी एकच जल्लोष केला. राज्याच्या विविध भागातील महिलांचे सव्वीसहून अधिक गट या स्पर्धेत सहभागी झाले होते. भाजपचे शहराध्यक्ष संजय वाघुले आणि वृषाली वाघुले भोसले यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. तब्बल आठ तास रंगलेल्या या कार्यक्रमात तरुणींपासून पन्नाशीतील महिलांनी पारंपरिक खेळ, फुगडी आणि उखाणे आदींबरोबरच पारंपरिक गीते आणि नवीन गाणी सादर करत सामाजिक संदेश देऊन जनजागृतीही केली. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आणि मुलांच्या मुलींच्या सुरक्षिततेकडे लक्ष वेधण्यात आलं. कुंकू घ्या कुणी काळमणी या गाण्यावर नृत्य सादर करून दहा लाख व्ह्यू मिळवणारी ओवी पाटील ही या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण होती. ओवीनं देखील नृत्य करून उपस्थित महिलांची मनं जिंकली. यावेळी विविध मंगळागौर ग्रुपनं विविध सादरीकरण केली.
मंगळागौर स्पर्धा आयोजन केलं, त्यामध्ये ओवी पाटील यांनी मराठी संस्कृती जप- जपण्यासाठी ते आपण कार्य करत आहात. काय नेमकं उद्देश काय?
हे विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे आज गडकरी रंगायतन येथे राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. या स्पर्धेला एकूण अठ्ठावीस संघांनी, महिलांच्या संघांनी इथं सहभाग घेतला. यात फक्त ठाण्यात नाही तर मुंबई उपनगर असतील, तसंच कोकण पट्ट्यातली सिंधुदुर्ग असेल, अलिबाग असेल, या विविध ठिकाणाहून महिलांचे संघ आलेले आहेत. काही संघ काल रात्री आलेले आहेत ट्रेननी. म्हणजे इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. आणि ह्याच कार्यक्रमाला आमची महाराष्ट्राची कन्या आणि सुपरस्टार अशी सोशल मीडियावर जिने दाताचं दातवण हे जुनं गाणं, पन्नास वर्ष जुनं गाणं हे जि जिच्यामुळे पुन्हा त्या गाण्यात जीव आला, अशी आमची ओवी पाटील ही सुद्धा आज इथे सर्व महिलांना भेट द्यायला आणि तिच्या स्पेशल परफॉर्मन्ससाठी आज इथे आली. त्याच्याबद्दल मी तिचे आणि तिच्या आई वडिलांचे खूप आभार मानेन. कारण कसं आहे, श्रावण म्हटला की हिंदू संस्कृतीचे विविध सण सुरू होतात आणि त्यातला महत्त्वाचा सण म्हणजे एक मंगळागौर असतो, जिथे फक्त पारंपरिक खेळ नाही तर एकंदरीत महिलांच्या शारीरिक व्यायामासाठी जे खेळ खेळले जातात हे युवकांना, युवतींना माहिती होण्यासाठी म्हणून विश्वास सामाजिक संस्था हे स्पर्धा घडवत असते. आणि आज इथे ओवी ही सुद्धा यंग टॅलेंट आज महाराष्ट्राची कन्या इथे आली, त्याबद्दल आम्ही संस्थेचा परिवार आणि सर्व ज्यांनी सहभाग घेतला सर्व महिलांच्या गटाने, सर्व अतिशय खुश आहेत. आणि ही स्पर्धा आता संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालणार आहे. सात वाजता याचा बक्षीस समारंभ होईल. प्रथम पारितोषिक इथे आपण एकावन्न हजाराचं जाहीर केलेलं आहे महिलांना आणि त्यामुळे अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आज इथे ही स्पर्धा पार पडते.
कोलकाता येथील सरकारी रुग्णालयातील महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी देशभरात बेमुदत संप पुकारलाय. ठाणे महापालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील जवळपास तीनशे निवासी डॉक्टर्स या संपात सहभागी झालेत. कठोर ॲक्ट आणला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे. संपाच्या चौथ्या दिवशीही निवासी डॉक्टर संपावर असल्यानं रुग्णालयातील दैनंदिन सेवांवर यांचा परिणाम झाला असून रुग्ण आणि रुग्णालयातील डॉक्टर दोघांवरही ताण वाढलाय. निवासी डॉक्टर संपावर असले तरी बाह्यरुग्ण विभागात येणाऱ्या रुग्णांची संख्या कमी झाली नाही. सध्या कळवा रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागात दोन हजार एकशे तीस रुग्ण येत असून निवासी डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णालयातील डॉक्टरांवरच हा ताण पडतोय. याशिवाय अपघात विभागावरही याचा परिणाम झाला असून आवश्यक मनुष्यबळ मिळत नसल्याचं समोर आलंय.
दुसरीकडे रुग्णालयात नियमितपणे होणाऱ्या शस्त्रक्रिया देखील पुढे ढकलण्यात आल्या असून रुग्णालयातील डॉक्टरांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्यात आल्या. त्यामुळे नियोजन करताना रुग्णालय प्रशासनाची अक्षरशः दमछाक होते. आज याविषयी छत्रपती शिवाजी रुग्णालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं डॉक्टर्स या मोर्चात सहभागी झाले होते. याविषयी I am एचे ठाणे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम यांनी अधिक माहिती दिली आहे.
पण जे कलकत्त्यामध्ये झालेला अ, हल्ल्याचा निषेधार्थ मोर्चा काढला आहे, सर्व काम बंद आहे.
बढिया, थोडा डाऊन कर. हा, बस.
काय सांगाल आपण याबाबत?
कलकत्त्याला जो इन्सिडेंट झालेला आहे तो अतिशय हिंसक इन्सिडेंट झालेला आहे आणि अ, नुसतं आतापर्यंत डॉक्टरवरती हल्ले व्हायचे, आम्ही इंज्युअर व्हायचो. तुम्ही बरेचसे फोटो बघितला असेल, रक्तबंबाळ झालेले डॉक्टर. परंतु आता एका लेडी डॉक्टरवर हल्ला झाला आहे. नुसता हल्ला नाही झाला तर रेप सुद्धा करण्यात आलेला आहे आणि ब्रुटली रेप करून तिला मर्डर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दोनशे तीनशेचा मॉब येऊन जो काही क्राईम सीन आहे तो तो क्राईम सीन सुद्धा व्हँडलाइज केलेला आहे, जेणेकरून काहीही एव्हिडन्स मिळणार नाही. आ- त्या संदर्भामध्ये आम्ही हा स्ट्राईक करत आहोत आणि हा जो अ, काम बंद आंदोलन आहे किंवा विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे, ते इंडियन मेडिकल असोसिएशन, जी जगातली सर्वात सर्वात मोठी एन जी ओ आहे, ज्याचे चार लाख मेंबर आहेत आणि आमच्यासोबत बाकीचे सगळे असोसिएशन सोबत आलेले आहेत. संपूर्ण भारतभर आज अशा प्रकारचं एजिटेशन आम्ही चालू केलेलं आहे. सातशे सतराशे ब्रांचेस आहेत, चार लाख डॉक्टर्स आहेत. आज आम्ही ट्वेंटी फोर आवर्ससाठी सगळ्या सर्व्हिसेस बंद केल्या आहेत. No operation, no O P D, no admission patient except dire emergency.